नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र सरकारमार्फत विविध पदांसाठी भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जर बघितला तर बत्तीस हजार प्लस या फिक्स वॅकन्सीज आहेत मित्रांनो, ज्यामध्ये भरपूर जागांसाठी आणखीन वाढ होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये. आणि ज्यासाठी ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याबाबतच आपण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, फक्त सातवी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, पदवीधर असाल तरी तुम्ही मेजॉरिटी पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. अशा सर्व भरतींचा अपडेट आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जर याबाबतची कल्पना नसेल तर तुम्ही अधिक माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज करू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे इनिशियल मुद्दे आपण या सर्व भरतींबाबतचे बघणार आहोत. जवळपास सहा ते सात वेगवेगळ्या जाहिराती आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्या बत्तीस हजार प्लस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. भरपूर जागा आहेत मित्रांनो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पन्नास हजार प्लस जागा या ठिकाणी होऊ शकतात, हे फार महत्त्वाचं आहे. यामध्ये पात्रता कमीत कमी सातवी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी. त्यानंतर बघा, परीक्षा नोकरी ठिकाण हे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मेजॉरिटी पदांसाठी राहणार आहे. महाराष्ट्रातील ज्या जागा आहेत त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र केंद्र सरकारच्या ज्या जागा आहेत त्यासाठी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण मिळू शकतं. अर्थात एक्झाम सेंटर हे तुम्हाला सर्व परीक्षांसाठी महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात या सर्व पदांसाठी. वेतन तुम्हाला या ठिकाणी पे मॅट्रिक्सनुसार कमीत कमी सोळा हजार सहाशे ते बावन्न चारशेचा पे स्केल हा या ठिकाणी सातवी पासवर तुम्हाला मिळत आहे. तर भरती किंवा नोकरी ही सर्व पदांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार आहे. जे कोणकोणते डिपार्टमेंट आहेत त्याची माहिती मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अर्थात जवळपास सहा जाहिराती आपण या ठिकाणी कमीत कमी कव्हर करणार आहोत. यामधली पहिली जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो, नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्यामार्फत, यांच्या आस्थापना विभागामार्फत गट क मधील विविध पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे, ज्यासाठी ऑलरेडी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंत्याच्या छत्तीस जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतच्या तीन जागा आहेत, नर्सच्या बावन्न जागांसाठी भरती होत आहे, वृक्षच्या चार जागा आहेत वृक्ष अधिकारी, तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या एकशे पन्नास जागा आहेत. अशा टोटल दोनशे पंचेचाळीस जागांसाठी महाराष्ट्र शासनामार्फत ही जाहिरात या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेसाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन. तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचं एकदा मित्रांनो पदवी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. अर्थात स्थापत्य अभियांत्रिकी सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री किंवा त्या ठिकाणी मित्रांनो अभियांत्रिकीची डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, पुढचं जे पद आहे सहाय्यकसाठी डिप्लोमा असणे आवश्यक आहे स्थापत्य अभियांत्रिकीचा अर्ज करण्यासाठी, या ठिकाणी पदविका म्हणलेला आहे. नर्ससाठी याच्यानंतर जे एम कोर्स पूर्ण असणे आवश्यक आहे. तर वृक्ष अधिकारीसाठी कृषी विद्यापीठाची पदवी आणि त्यानंतर अनुभव पाच वर्षाचा असेल तर अप्लाय करू शकता.
यासाठी सर्वसाधारण सूचना वगैरे सर्व गोष्टी या नागपूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहेत. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मी फक्त तुम्हाला कल्पना देत आहे शॉर्टमध्ये, जेणेकरून तुम्हाला माहिती घेऊन अर्ज करता येईल. ऑनलाईन ॲप्लिकेशन सव्वीस तारखेपासून पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही करू शकता नागपूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर. ही पहिली जाहिरात मित्रांनो जी महाराष्ट्र शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे रिसेंटली, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. दुसरी जाहिरात महाराष्ट्र शासनाच्याच वित्त विभागामार्फत मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लेखा व कोषागार विभाग पुणे विभागासाठी ही जाहिरात या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार्यक्षेत्रातील कनिष्ठ लेखापाल गट क पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशेचा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणखी एक फार महत्त्वाची जाहिरात आपण या ठिकाणी म्हणू शकतो. अर्थात यासाठी अप्लाय करण्यासाठी टोटल ज्या पंच्याहत्तर जागा आहेत त्याचं जागाचं विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. कॅटेगरी वाईज ते या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता यासाठी क्वालिफिकेशन काय बघा, कनिष्ठ लेखक लेखापाल पदासाठी तर बेसिकली कोणत्याही शाखेची पदवी आणि तुमच्याकडे टायपिंग असेल, मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्लिश टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट, कोणतंही एक तर तुम्हाला अप्लाय करता येईल. एज लिमिट एकोणीस ते अडतीस वर्ष ओपनसाठी राहील, एकोणीसशे त्रेचाळीस वर्ष ही दिव्यांग, अनाथ आणि मागासवर्गीयांसाठी राहणार आहे. ही फार महत्त्वाचं आहे, दिव्यांग अनाथांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. फी हजार रुपये नऊशे रुपये घेतलेली आहे कॅटेगरी वाईज. आणि यासाठी सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. ही फार महत्त्वाची पोस्ट आहे मित्रांनो कनिष्ठ लेखापालची. एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा एका चांगल्या डिपार्टमेंटमध्ये काम करण्याच्या महाराष्ट्र शासनाची तुम्हाला ही संधी या ठिकाणी मिळत आहे. यासाठी मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन ते एकतीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता Mahakoshच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तिसरी जी जाहिरात आहे मित्रांनो ती या ठिकाणी Government of India Ministry of Railways यांच्यामार्फत गट ड मधील जी विविध पदे आहेत त्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्थात ही शॉर्ट नोटिफिकेशन या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यासाठी तेवीस जानेवारीपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होतील. मात्र तुम्ही आत्तापासूनच तयारी करणे महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये टोटल बत्तीस हजार जागा अप्रॉक्सिमेट त्यांनी सांगितल्या आहेत. अर्थात यामध्ये वाढ होऊन मित्रांनो या जागा फिफ्टी थाउजंड प्लस सुद्धा या ठिकाणी होणार आहेत किंवा झालेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे आणि फक्त दहावी पासवर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. टेन पास आणि I T I असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. यामध्ये इनिशियल पे स्केल सुद्धा चांगला आहे. एज लिमिट ओपनसाठी अठरा ते छत्तीस वर्ष आहे मित्रांनो. यामध्ये तीन वर्षाचं ॲडिशनल रिलॅक्सेशन तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे, फार महत्त्वाचं आहे सर्वांसाठी. त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि यासाठी स्पेसिफिक तुम्ही तयारी करू शकता. दोन हजार एकोणीस नंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला शेवटचा चान्स असं कन्सिडर करून तुम्ही यासाठी प्रिपरेशन करू शकता. अगेन सांगितल्याप्रमाणे यासाठी फीज वगैरे या सर्व गोष्टी नंतर मी डिटेलमध्ये कव्हर करणार आहे, मात्र सध्या तुम्ही यासाठी तयारी करणे आवश्यक आहे. लास्ट दोन हजार एकोणीसचे जे क्वेश्चन्स पेपर असतील ते तुम्ही पाहायला सुरुवात करा आणि त्यानुसार तुम्ही यासाठी तयारी सुरू करू शकता.
त्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो आणखीन एक जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत यांच्यामार्फत प्रोबेशनरी ऑफिसर किंवा पी ओ पदासाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये पे स्केल तुम्ही या ठिकाणी बघू शकता अठरा पॉईंट सदुसष्ट लाख पर ॲनम तुम्हाला सॅलरी मिळत आहे, ज्यामध्ये स्टार्टिंग सॅलरी तुमची पर मंथ जवळपास बेसिक पे तुमचा अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी रुपये राहणार आहे. यामध्ये सॅलरी तुमची टॉपची राहील, सर्व सर्व सुविधा चांगल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करू शकता. आता यामध्ये टोटल ज्या व्हॅकन्सीज आहेत त्या टोटल बघू शकता सहाशे जागांसाठी मित्रांनो ऑल ओव्हर इंडिया ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. प्रोबेशनरी ऑफिसर अर्थात पी ओ पदासाठी कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन बघा, ग्रॅज्युएशन कोणत्याही विषयामध्ये असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. अगेन फक्त पदवीवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. यासाठी मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला सत्तावीस बारापासून सोळा एक दोन हजार पंचवीसला करायचं आहे. त्याच दरम्यान तुम्ही फी सुद्धा भरू शकता. टेंटेटिव्ह डेट सुद्धा pre exam, main exam, psychometric test, group एक्सरसाइजच्या दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि या बेसिसवर तुम्ही यासाठी तयारी करू शकता. अनेक जे बँकिंगचे कॅन्डिडेट असतील ते यासाठी प्रयत्न करू शकता. सो ही एक नवीन जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे रिसेंटली, ज्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. पुढची आणखीन एक जाहिरात मित्रांनो, ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघू शकता पदाचं नाव या ठिकाणी सफाई कामगार पदासाठी ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये टोटल निवड जी असणार आहे ती दोन जागांसाठी होणार आहे. एकूण रिक्त जागा आणि पुढील दोन वर्षात होणाऱ्या रिक्त जागा अशा टोटल दोन जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. आणि सफाई कामगार पदासाठी सोळा सहाशे ते बावन्न चारशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते जे असतील त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन, तुमचं जे सॅलरी असणार आहे ती या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी कायमस्वरूपी असल्यामुळे पद चांगल्या प्रकारची तुम्हाला या ठिकाणी मिळेल मित्रांनो. आता या सफाई कामगार पदासाठी क्वालिफिकेशन बघा, किमान सातवी अर्हता उत्तीर्ण असावा, उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. सो फक्त सेव्हन्थ पासवर, सेव्हन्थ स्टँडर्ड पासवर फार कमी जाहिराती प्रसिद्ध होत असतात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष राहील ओपनसाठी, अठरा ते त्रेचाळीस वर्ष मागासवर्गीयांसाठी, न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी यांना एज लिमिट लागू नाही आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. आता यासाठी अर्ज जो आहे तो ऑनलाईन नाही तर ऑफलाईन दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. त्याचा फॉर्मॅट या सर्व गोष्टी बघून घ्या आणि वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर लवकरात लवकर दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही तुमचा अर्ज सेंड करू शकता. हे फार महत्त्वाचं आहे, अर्ज लवकर करणे आवश्यक आहे, जेणेकरून अर्ज लेट झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला एलिजिबल होणार नाही एक्झामसाठी किंवा इतर गोष्टींसाठी. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करणे यासाठी महत्त्वाचं आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. या ठिकाणी अर्ज सेंड करायची, ऑफलाईन अर्ज तुम्हाला सेंड करायचा आहे स्पीड पोस्टद्वारे.
त्यानंतर आणखीन एक जाहिरात जी रिसेंटली या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे, केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात जे शिक्षण संचालनालय आहे किंवा त्यांच्या बोर्डमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये अगेन या सर्व जाहिराती ज्या मी सांगत आहे मित्रांनो, त्यासाठी तुमचं नोकरी ठिकाण हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या राहणारच आहे. मात्र केंद्र सरकारच्या ज्या नोकऱ्या आहेत, ज्या जाहिराती आहेत त्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शास महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरीची संधी मिळू शकते, लोकेशन मिळू शकतं नोकरीचं. एक्झाम सेंटर अर्थात सर्व जाहिरातींसाठी महाराष्ट्रामध्ये आहेच, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर मित्रांनो ज्या दोन पदे भरली जात आहेत त्यामध्ये ग्रुप बी मधलं सुपरिटेंडंटचं आणि ग्रुप सी मधलं ज्युनियर असिस्टंटचं पद आहे. Total number of vacancies group बीच्या एकशे बेचाळीस आहे सुपरिटेंडंटच्या, तर सत्तर जागा ज्युनियर असिस्टंटच्या भरल्या जात आहेत. या सुपरिटेंडंट पदासाठी bachelor degree, working knowledge of computer applications हे राहणार आहे मित्रांनो. या बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता, हे फार महत्त्वाचं आहे. एज लिमिट ओपनसाठी थर्टी इयर्स राहील. तर या ठिकाणी दुसरं जे पद आहे ते स्किप झालेलं आहे माझ्याकडे या ठिकाणी ॲड करण्यासाठी, मात्र त्यासाठी सुद्धा बारावी उत्तीर्ण जे ज्युनियर असिस्टंटचं पद आहे त्यासाठी मित्रांनो बारावी उत्तीर्ण प्लस टायपिंग स्पीड तुमचं इंग्लिशचं thirty five words per minute किंवा हिंदीचं थर्टी वर्ड्स पर मिनिट असेल तर अप्लाय करू शकता. अर्थात याचाही डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्याच्यामार्फत तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मात्र ही एक फार चांगली संधी तुम्हाला म्हणता येईल. अगेन यासाठी तुम्हाला एक्झाम सेंटर सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं, नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. अर्थात एक्झाम सेंटर आहेच, नोकरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन्स एक जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर ओव्हरऑल बघितलं मित्रांनो, सहा वेगवेगळ्या जाहिरातींचा शॉर्टमध्ये मी अपडेट दिलेला आहे. याच्या डिटेलमध्ये व्हिडिओ हे ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यांच्यामार्फत तुम्ही अधिक माहिती घेऊन ज्या भरतीसाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल त्या ठिकाणी अर्ज करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत त्या रेल्वेसारख्या ग्रुप डीच्या जागांसाठी मित्रांनो वाढ होणार आहे भरपूर, त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करणे आवश्यक राहील. इतरही ज्या काही जाहिराती असतील त्याचाही येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला अशाच प्रकारचा अपडेट देत जाईन, जेणेकरून तुम्हाला त्या भरतींची कल्पना मिळेल, आयडिया मिळेल एकाच व्हिडिओमार्फत आणि तुम्ही त्यासाठी डिटेलमध्ये माहिती घेऊन अर्ज करू शकाल. या कोणत्याही भरतीबाबत तुम्हाला जर डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत असतो, जेणेकरून तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी नोकरीचे जे स्वप्न आहे ते कंप्लीट होईल. धन्यवाद.